काजूबिया दरात किंचित वाढ. काजूबियांच्या प्रतीनुसार 120चा प्रतिकिलो दर. काजूबियांच्या बाजारपेठेत अवकेत सुधारणा. आजरा आठवडी बाजारात आता चांगल्या काजूबियांना तुलनेने चांगला भाव मिळत आहे. चांगल्या प्रतीच्या पांढऱ्या शुभ्र बियांना 120 रुपये प्रतिकिलो दर व्यापारी देऊ लागले आहेत. त्यापेक्षा कमी प्रतीस 115 ते 110 रुपये, तर हिरवट काळ्या दर्जाच्या काजूबिया 90 रुपये प्रतिकिलोने खरेदी केल्या जात आहेत. काजूबियांच्या दरात झालेल्या किंचित वाढीने काजू उत्पादक शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे. आजरा चंदगड परिसरातील शेतकऱ्यांच्या अर्थकारणात महत्त्वाची भूमिका असलेले पांढरे सोने म्हणजे काजू पीक. मात्र काजू बिया उत्पादकांच्या वर्षभराच्या अर्थकारणात महत्त्वाची भूमिका असलेल्या या बियांचा दर यावर्षी सुरुवातीपासूनच काळवंडला होता. त्यामुळे शेतकरी चिंतेत होता. केवळ 90 रुपये प्रति किलोने काजू बियांची खरेदी सुरुवातीपासून सुरू होती. काजूबिया उत्पादकांनी म्हणूनच बाजारपेठेत उत्पादन आणण्यापासून हात आखडता घेतला होता. यामुळे काजूबिया खरेदी विक्री थंड होती. मात्र यावर्षी काजूबिया विक्री हंगाम सुरू झाल्यापासूनचे पडलेले दर आणि जुजबी अवकेचे वातावरण गेल्या 8-10 दिवसांपासून सुधारल्याचं चित्र ठळक झालं आहे. त्यामुळे काजू उत्पादक शेतकऱ्यांमध्ये असलेले चिंतेचे गडद वातावरण काहीसे निवळले आहे. आजऱ्यामधील गेल्या 2 आठवडे बाजारांमध्ये या दरात किंचित वाढ आढळून आली. चांगल्या दर्जाच्या पांढऱ्या बिया 120 रुपये दराने खरेदी होत आहेत. त्यामुळे शेतकरीही आपल्याकडे साठवणूक केलेल्या काजू बिया बाजारामध्ये आणू लागला आहे. एक आठवडी बाजारात 6 ते 8 टन काजू बियांची खरेदी होत आहे. आठवडी बाजाराशिवाय दररोज काही व्यापारी ST stand परिसरात काजू बिया खरेदीसाठी बसलेले आढळून येत आहेत. पावसाळा सुरू होण्याच्या आधी आणखी 1-2 आठवडी बाजारात हा दर आणखी सुधारण्याची चिन्ह असल्याचे व्यापाऱ्यांचं मत आहे.